संपूर्ण भारत देशामध्ये आज दिनांक 17 ऑगस्ट रोजी कलकत्ता येथील महिला डॉक्टरवर अत्याचार करण्याप्रकरणी या ठिकाणी संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान जिंतूर तालुक्यात आज 17 सप्टेंबर रोजी जिंतूर तहसीलदार यांच्यामार्फत या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. दरम्यान जिंतूर तालुक्यातील जिंतूर तालुका वैद्यकीय संघटना व तसेच इतर संघटनेच्या वतीने या ठिकाणी प्रशासनाला निवेदन देण्यात आलेलं आहे. दरम्यान या ठिकाणी आपल्याकडे वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या महिला डॉक्टर्स व डॉक्टर्सचे याबाबत काय म्हणणे ते पाहणार आहोत.
RG car medical कॉलेजमध्ये 31 वर्षीय महिला डॉक्टरवर जी अमानवीय अमानुष घटना झाली, रेप आणि मर्डर, ब्रुटल मर्डर झालं त्यांचं, त्या विरोधात आम्ही सगळे डॉक्टर्स असोसिएशनतर्फे आज तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी येथे हजर झालेलो आहोत. IMA, Indian medical असोसिएशनने आज देशव्यापी संप पुकारलेला आहे. आज पूर्ण भारत देशात सर्व वैद्यकीय सेवा OPD बंद राहतील. फक्त इमर्जन्सी सेवा आम्ही देण्यासाठी आज उपलब्ध आहोत. या घटनेचे तीव्र निषेध आम्ही करत आहोत. This bastard should be hang till death. अशा नराधमांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. असं अमानवीय कृत्य करण्यास याच्यानंतर कुणी धजलं न पाहिजे. शासनाने या विरोधात कडक कारवाई, कडक निर्णय घेतले पाहिजेत. जे काही कायद्यामध्ये त्रुटी आहेत त्याच्यामध्ये बदल करून फास्ट ट्रॅकवर या केसेस चालवल्या गेल्या पाहिजेत आणि लवकरात लवकर अशा नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. We want justice. We want justice.
पश्चिम बंगाल में जो <clears throat> महिला प्रशिक्षणार्थी डॉक्टर के साथ में अत्याचार और हत्या का मामला सामने आया है, इसमें देश में महिलाओं की, विशेषकर डॉक्टर महिलाओं की सुरक्षितता के बारे में बड़ा प्रश्न चिन्ह गंभीर स्वरूप का यहाँ पर खड़ा हुआ है. हम आज जिंतूर डॉक्टर एसोसिएशन की तरफ से हम अपने बाह्य रुग्ण विभाग यानी OPD 24 घंटे के लिए आज बंद रखे हैं. इसका निषेध बोलकर हम ये चाहते हैं कि यहाँ पर हम सब मिलकर एक ऐसे कोई कायदा बनाएं जिसमें खास करके महिला डॉक्टर और डॉक्टर के लिए संरक्षण मिले. यही अपेक्षा के साथ आज हम लोग यहाँ पर सभी लोग जमा हुए हैं.
इंडियन मेडिकल असोसिएशनने पुकारलेल्या आजच्या या संपासाठी जिंतूर डॉक्टर असोसिएशनमधील सर्व डॉक्टर्स, त्यामध्ये निमा संघटना असो किंवा होमिओपॅथिक असोसिएशन असो किंवा महाराष्ट्र आयुर्वेद संमेलन असो, या सर्व संघटनांनी आजच्या या इंडियन मेडिकल असोसिएशनच्या बंद पुकारलेल्या बंदासाठी ज्या कोलकाता येथील झालेल्या दुर्दैवी घटनेचा निषेध म्हणून आज बंद पुकारण्यात आलेला आहे. यासाठी शासन दरबारी आमच्या सर्व डॉक्टरांच्या वतीने एकच विनंती आहे की जो काही अमानुष कृत्य ज्या व्यक्तीनं केलेलं आहे त्या व्यक्तीवर कडकशी कडक कारवाई तर झालीच पाहिजे, परंतु भविष्यामध्ये या प्रकारचे कृत्य कोणी करण्यासाठी साहससुद्धा करू नये याबाबत कडक संरक्षण कायद्यामध्ये आमूलाग्र बदल करून डॉक्टरांना संरक्षण देण्याच्या उद्देशाने कायद्यामध्ये तरतूद करावी व जेणेकरून डॉक्टरांना रुग्णांची सेवा करण्याकरता संधी उपलब्ध होईल.
भारतातील कोलकाता येथे आरजी वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी प्रशिक्षणार्थी महिलेवर अत्याचार करणारा हा जो आरोपी आहे संजीव राय, ह्या कलकत्ता पोलीस प्रशासनातील खाजगी तत्वावर त्याला नियुक्ती करण्यात आलेली होती. दरम्यान घटना ही 8 ऑगस्ट रोजी रात्री 3च्या सुमारास घडलेली आणि घटना घडल्यानंतर हा माणूस नीट जाऊन त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या छावणीत जाऊन झोपतो आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस पोलीस प्रशासन त्या ठिकाणी जाते त्यावेळेस त्यांना कळतं की या माणसाने असं कृत्य केलं. त्यातच आता पश्चिम बंगालच्या सरकारनं देखील या ठिकाणी सुरुवातीला हा आत्महत्याचं प्रकरण कसं आहे यासाठी त्याच्या परिवाराला, त्याच्या आईवडिलांना संपर्क साधून सांगण्यात आले की त्यांनी आत्महत्या केली. मात्र ज्यावेळेस संपूर्ण ह्या बाबी सामोरे आल्या त्यावेळेस या ठिकाणी पूर्ण प्रशासन हतबल झालेला दिसून आलेला आहे. दरम्यान या ठिकाणी सीबीआयकडे ही चौकशीची मागणी केली असता त्यांच्या आईवडिलांनी कोर्टाने देखील या ठिकाणी पश्चिम सरकारचा या ठिकाणी न ऐकता या ठिकाणी सीबीआयकडे चौकशी दिलेली आहे. हा लिंग पिसाळलेला संजीव राय यांनी यापूर्वी देखील 3 महिला सोबत विवाह केला, एक महिला त्यातील वारलेली आहे. त्यामुळे हा लिंग पिसाळलेल्या व्यक्तीनं हे घृण हत्या करून सर्व मानवजातीला काळीमा फासणारी घटना केलेली आहे. भारतासारख्या सर्व जाती धर्मातील लोकांना घेऊन चालणारा या देशामध्ये नेहमी नेहमी अशा महिलेवर अत्याचार होत असेल तर शासन प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे. जसं की आपण बघतो की सीबीआयकडे यापूर्वी देखील निर्भया प्रकरण असेल किंवा इतर महिलेचे प्रकरण दिलेले आहे, त्यांचा आजपर्यंत रिझल्ट काय आला, म्हणजेच येणाऱ्या काळामध्ये सीबीआय देखील आता याच्यावर कधी खुलासा करणार आणि कधी याची रिपोर्ट सादर करणार आणि कधी या अमानुष कृत्य करणाऱ्या व्यक्तीवर कधी या ठिकाणी शिक्षा होणार याकडे आता संपूर्ण भारताचे लक्ष लागलेले आहे. दुसरी गोष्ट हीच आहे की वैद्यकीय क्षेत्रामध्ये मानव जातीचा प्राण वाचवण्यासाठी वैद्यकीय क्षेत्रातील सर्वच हे जे डॉक्टर मंडळी आहेत ते अहोरात्र काम करत असतात आणि रात्री बेरात्री महिला डॉक्टर ज्यावेळेस सेवा बजावत असताना अशा घटना घडत असतात तर या ठिकाणी प्रत्येक वैद्यकीय क्षेत्रामध्ये देखील पोलीस प्रशासनाचा चोख पोलीस बंदोबस्तात यांची सेवा बजावण्याची वेळ ठेवण्यात यावी अशी देखील या ठिकाणी वैद्यकीय क्षेत्रातून मागणी जोर धरत आहे. पुढील बाब हाच आहे की आता भारत सरकार आणि संबंधित तो पश्चिम बंगालचा सरकार या घटनेकडे कसं लक्ष देतो आणि केवढ्या लवकरात लवकर या आरोपीला शिक्षा देतो याकडे संपूर्ण भारत देशाचे लक्ष लागले आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.